नमस्कार, Vaishali Recipe Marathi मी वैशाली तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण का नाही paya soup बनवणार आहोत. तर मी इथं का नाही दोन पाय ते स्वच्छ धुवून का नाही घेतलेले आहे चार ते पाच वेळा. तरी कुठल्याही मटणाच्या शॉपमध्ये गेला तर तुम्हाला ही पाय का नाही भेटतात. तर आपण पहिल्यांदा कुकर गरम करायला ठेवलेला आहे, तर ह्याच्यात तेल घालून घेऊया. एक मोठा का नाही चमचा तेल घालूया आपण, जास्त पण तेलाची याला गरज नाही लागत. आणि इथं मी लवंग एक चार पाच लवंगा आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, हे आपण या तेलात घालून घेणार आहोत. तेजपत्ता दोन टाकायचे. इथं अर्धा चमचा का नाही आपण हळद ह्याच्यावर टाकून घ्यायचे आहे आणि चवीनुसार मीठ. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आलं, लसूण आणि कोथिंबीर थोडीशी का नाही मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकूया. आणि आता हे आपले पाय आहेत हे ह्याच्यात टाकून घेऊया. ह्याचा soup आहे ना, paya soup एकदम मस्त बनतो, मुलांना तर खूपच छान आवडतो. आणि सांधेदुखी गुडघेदुखीवर ही रामबाण उपाय आहे. तर आपण ह्याला एक दोन ते तीन मिनिटं असं परतून घेऊया. तर हे आपलं मिक्स झालेलं आहे. आता ह्याला का नाही एक पाच मिनिटासाठी आपण झाकण का नाही लावायचं नाही, असंच थोड्या वेळ असं ठेवूया, कारण याला पाणी सुटतंय. आणि पाच मिनिटांना आपण गरम पाणी घालून नंतर झाकण लावून मग शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण झाकण खोलूया, जरा एखादा मिनिट का नाही हलवून घेऊया. ह्याला बघा तेल बी सुटलंय आणि पाणी सुटलंय. तर आता आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे एक तांब्या, हे घालून घेऊया ह्याच्यात. आणि ह्याला आता झाकण लावून आपल्याला का नाही आठ ते नऊ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. थोडं घालूया. तर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. तर इथं दहा ते अकरा आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी कुकर थंड करायला ठेवलेला होता. पाहू शकता तुम्ही बघा मस्त पण शिजलंय का बघूया.
शिजलेला आहे. तर आपण ह्याच्यात थोडं का नाही पाणी वाढवणार आहोत. ही कसं मी लहान मुलांसाठी बनवलेलं आहे. जर समजा तुम्हाला मोठ्या माणसांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण थोडे एक दोन वापरू शकता. आता हे आपण अजून एकदा गॅसवर ठेवून का नाही ह्याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे. थोडा मिठाचा वापर करूया, अर्धा चमचा. आणि इथं मी नारळाचं दूध का नाही अर्धी वाटी घेतलेलं आहे, ही पण घालून घ्यायचं, कारण ह्याच्यामुळं चव एकदम खूप छान येते. तर हे मिश्रण सगळं आपल्याला का नाही एकदा हलवून घ्यायचं आहे आणि छान याची का नाही उकळी काढायची आहे. एक दोन ते तीन मिनिटं का नाही अजून आपण गॅसवर ठेवूया याला. तर आपलं soup तयार झालेलं आहे. आता हे खाली उतरून घेऊया. तर आपलं paya soup तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कमेंट करून कळवा मला. चॅनलला लाईक करा, शेअर करा. भेटू छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.